रील बनविण्याच्या नादात बसली फाशी, फाशीचा अभिनय जीवावर बेतला. रील बनवण्याच्या नादात एका सतरा वर्षाच्या युवकाने गमावला होता जवळपास जीव. रील बनवण्याच्या नादात एका सतरा वर्षाच्या युवकाने गमावला होता जवळपास जीव. जामखेड येथील प्रकाश बुडा नावाच्या वेटरने फाशी घेण्याचं नाटक करताना खरंच गळफास घेतला आणि क्षणातच बेशुद्ध झाला. सोशल मीडियावर प्रसिद्धी मिळवण्यासाठी हा धोकादायक प्रयोग केला गेला. सुदैवाने त्याचा मामा जागरूक होता आणि वेळेत गाठ तोडली गेली, अन्यथा ही बातमी कदाचित हृदयद्रावक ठरली असती. डॉक्टरांच्या मते मेंदूला रक्तपुरवठा बंद झाल्याने रुग्ण अजूनही धोक्यात आहे. समाजातील युवकांनी आणि त्यांच्या पालकांनी यापासून धडा घ्यावा. सोशल मीडियावरच्या काही सेकंदाच्या प्रसिद्धीसाठी जीवाशी खेळणं किती धोकादायक ठरू शकतं हे समजून घ्या. लाईक्स मिळवणं महत्त्वाचं नाही, तुमचं आयुष्य महत्त्वाचं आहे. हा संदेश शेअर करा आणि अशा अघोरी प्रकारांना थांबा द्या. जामखेडमध्ये सोशल मीडिया जामखेडमध्ये सोशल मीडियासाठी फाशीचा अभिनय करताना सतरा वर्षीय युवक प्रकाश बुडा याचा जीव धोक्यात आला. नातेवाईकाच्या मदतीने त्याचा जीव वाचवण्यात आला असून तो सध्या खाजगी रुग्णालयात उपचार घेत आहे. सामाजिक कार्यकर्ते रमेश गुगळे यांनी म्हटलं, हा विनोद नव्हे, ही प्राणघातक चूक आहे. तरुणांनी आणि पालकांनी याचे गांभीर्य ओळखावे. प्रतिनिधी नासिर पठाण, जामखेड. अधिक माहितीसाठी Star India one News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.